हाय फ्रेंड्स, मी पायल गादगे, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज हा माझा पहिला ब्लॉग आहे. मी ब्लॉगची सुरुवात सकाळपासूनच करणार आहे. आज आज गुरुवार आहे, तर गुरुवारचं डेली रुटीन माझं कसं असतं या रिलेटेड आजचा ब्लॉग राहणार आहे. तर चला ब्लॉगची सुरुवात करूया. ब्लॉग पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सकाळची सुरुवात हे उंबरा पूजनाने मी सुरू करते. उंबरा पूजन करून झालं आहे माझं, रांगोळी काढून झाली आहे, दिवा लावला आहे. हळदीनं मी लेपन करते उंबऱ्याचं गुरुवारी, रविवारी, अमावस्या पौर्णिमेला. खूप पॉझिटिव्ह वाटतं उंबऱ्याचं पूजन केल्यानंतर. त्यानंतर तुळशी पूजन करून घेतलं आहे. तुळशीचं पूजन केलं आहे. तुळशीसमोर रांगोळी, दिवा लावला आहे. ही माझी छोटी तुळस आहे, ही माझी मोठी तुळस आहे. ती खूप जुनी आहे. त्यानंतर मी गॅसचे पूजन करून घेणार आहे. गॅस पूजन मी दररोज करते. आज गुरुवार असल्यामुळे मी गॅसवर स्वस्तिक काढलं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुल वाहून मी पूजन करते गॅसचे. दररोज स्वस्तिक नाही काढत. त्यानंतर मी देवांचे पूजन करायला घेतलं आहे. आता मी भैया पावडरने देवांना स्वच्छ करून घेणार आहे. खूप छान निघतात भैया पावडरने. ब्रशच्या साहाय्याने मी स्वच्छ झाल्यानंतर मी दाखवेल तुम्हाला किती छान निघतात देव. खूप छान निघलत निघलेत. आता मी देवांची मांडणी करून घेते. देव स्वच्छ करून झाले आहेत. आता देवाखाली मी नवीन वस्त्र टाकले आहे. आता मी देवाची मांडणी माझ्या इच्छेनुसार करून घेते. नंतर तुम्हाला पुढे दाखवते की मी देवाची मांडणी कशी केली आहे, पूजा कशी केली. आता आता मी तुम्हाला दाखवते. माझी मांडणी करून झाली आहे, रांगोळी काढून झाली आहे की मी देवाची मांडणी कशी केली आहे. दीप धूप लावून मी देवांची पूजाही करून घेतली आहे. देवाच्या उजवीकड तुपाचा दिवा, डावीकड तेलाचा दिवा लावला आहे. पुढे अगरबत्ती लावली आहे, धूप लावला आहे. ही माझी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. ही मी मंदिराच्या वरती ठेवली आहे, कारण ती मोठी असल्यामुळे मंदिरात बसत नाही आहे. हे माझे पूर्ण मंदिराचा लुक आहे. मंदिरात मूर्तींची रचना ही मी माझ्या मनाने केली आहे. मला माहीत नाही कुठले देव कुठे असतात. माझ्या मंदिराची रचना कशी वाटली कमेंट करून सांगा. Thank you for watching.